जिल्हा परिषद रणधुमाळी, भुदरगड तालुका. कोल्हापूर जिल्हा परिषद निवडणूकमध्ये भुदरगड तालुक्याला एकूण 4 जिल्हा परिषद मतदारसंघ येतात. गारगोटी जिल्हा परिषद मतदारसंघ विद्यमान सदस्य सौ रेश्मा राहुल देसाई. पिंपळगाव जिल्हा परिषद मतदारसंघ विद्यमान सदस्य सौ रोहिणी अर्जुन आबिटकर. 3. आकुर्डे शेणगाव जिल्हा परिषद मतदारसंघ विद्यमान जिल्हा परिषद सदस्य जीवनदादा पाटील. 4. कडगाव पाटगाव जिल्हा परिषद मतदारसंघ विद्यमान जिल्हा परिषद सदस्य सौ स्वरूपाराणी सत्यजित जाधव. सद्यस्थिती: काँग्रेस 3, शिवसेना 1 जिल्हा परिषद सदस्य. भुदरगड तालुक्यामध्ये 2025 साली होणाऱ्या निवडणुकीमध्ये कोणाचे प्राबल्य राहणार? स्थानिक स्वराज्य संस्था निवडणूक भाजप, शिवसेना, उद्धव ठाकरे शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस पक्ष या निवडणुका स्वबळावर लढणार की पुन्हा युती करून लढणार याकडे भुदरगड तालुक्याचे लक्ष लागून राहिले आहे. आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर, माजी आमदार के. पी. पाटील, माजी आमदार बजरंग देसाई, भाजप ग्रामीण जिल्हाध्यक्ष नाथाजी पाटील यांचा या निवडणुकीमध्ये आपल्या गटाला जास्तीत जास्त जागा कशा निवडून येतील हे पाहत आहेत. सहयाद्री धुरळासाठी गारगोटी प्रतिनिधी.